मधुमेह से पाएं छुटकारा, हर तरह के नशा से मुक्ति, महिलाओं की समस्या एवं जोड़ों के दर्द से मुक्ति, इन सभी बीमारियों का हमारे पास है सटीक और हर्बल हंड्रेड परसेंट इलाज।
सफाई कामगारांची छळवणूक, पिळवणूक व शोषण करणाऱ्या मुकद्दमवर गुन्हा दाखल करून कारवाई करा. वंचित बहुजन आघाडीची जिल्हा शल्य चिकित्सकाकडे मागणी करून पोलिसात तक्रार. गडचिरोली मनुष्यबळ पुरविणाऱ्या एम व्ही जी कंपनी अंतर्गत गडचिरोली येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात मागील तीन वर्षापासून सफाई कामगार म्हणून कार्यरत असलेल्या सत्तावीस कामगारांची गेल्या आठ ते दहा महिन्यापासून जिल्हा सामान्य रुग्णालयातील मुकड मुकद्दम मनोहर सांडेकर हे छळवणूक, पिळवणूक व शोषण करीत असल्यानं यांच्यावर गुन्हा दाखल करून योग्य कारवाई करण्यात यावी, अशी मागणी वंचित बहुजन आघाडीने जिल्हा शल्य चिकित्सकांकडे करून पोलिसात तक्रार दाखल केली आहे. पोलिसात दिलेल्या तक्रारीत म्हटले आहे की सफाई कामगार म्हणून असलेल्या सर्व सत्तावीस कामगारांना मुक मुकद्दम सांडेकर आठ तासाच्या व्यतिरिक्त दोन ते तीन तास जादा काम करून घेतात. स्वतःच्या घरचे काम करायला लावतात. नाश्ता करायला सुद्धा वेळ देत नाही. एखाद्या दिवशी सुट्टी घेतली तर दोन तीन दिवसाची अबसेंटी लावतात आणि या सर्व बाबीचा कामगारांनी विरोध केला किंवा मनाई केले तर महिला कामगारांना व मुलांना अश्लील शिवीगाळ करतात व इतकेच नाही तर कामावरून काढण्याची धमकी देतात व शिवीगाळ करून धाकदपट करतात. त्यामुळे या सर्व कामगारांची छळवणूक, पिळवणूक व शोषण होत आहे. एम व्ही जी कंपनीत तुम्हाला काम मिळवून देतो म्हणून अनेक सफाई कामगार कामगारांकडून एक लाख सत्तर हजार, पन्नास हजार, तीस हजार प्रमाणे पैसे उकळलेले आहेत. त्यावरही समाधान झाले नसल्याने दर वर्षाला या सर्व कामगारांकडून मुकद्दम सांडेकर हे पंधरा ते वीस हजार उकळण्याचा तगादा लावत आहेत. त्यामुळे सर्व कामगारांची छळवणूक, पिळवणूक व शोषण करीत आहेत. सदर प्रकरणाच्या संबंधाने सर्व कामगारांनी वंचितचे जिल्हाध्यक्ष यांच्याशी संपर्क करून हकीकत सांगितल्यामुळे वंचितच्या बाळू टेंभुर्णे, जी के बारसिंगे, कवडू दुधे यांच्या नेतृत्वात सर्व कामगारांना न्याय मिळवण्यासाठी व मुक मुकद्दमवर गुन्हा नोंद करण्यासाठी जिल्हा शल्य चिकित्सक व पोलीस स्टेशनला तक्रार करण्यात आली आहे. संबंधितांनी कामगारांना तात्काळ न्याय देण्याचे करावे व मुकद्दम सांडेकरवर गुन्हा दाखल करून चौकशी करण्यात यावी, अन्यथा जनआंदोलन करण्याचा इशारा बाळू टेंभुर्णे यांनी दिला आहे.
तो आइए, समर्थ बहुउद्देशीय विकास संस्था limited, innovative product of India.
नशा मुक्त मधुमेह मुक्त भारत अभियान. शराब, गुटखा, तंबाकू, सिगरेट, चरस, गांजा, मावा, अफू, मिश्री, बीड़ी जैसी कोई भी नशा का एंटीऑक्स ड्रॉप करता है हमेशा के लिए छुटकारा.
तुमच्या बापाचं.
घरची कंपनी हो काय माझं सुद्धा हा? तुमच्या घरची कंपनी हो? तू पैसे देतेस आपल्या घरून? एक एक लाख पन्नास पन्नास हजार घेतले आणि वरून दहा दहा तास त्याला काम करायला लावतात तुमच्या घरचे. हा? शोषण करता की नाही काम करायचं? कोण सांगितलं काम करायचं शोषण करायला? एकटी दुकटी बाई पाहून
ते खंडाटे सर कुठे आहे? खंडाटे हॅलो.
शरम लागायला पाहिजे.
आधी थांबाजी, हॅलो, बोल.
यांचा. काय धंदा करतोस तू?
यांची कंप्लेंट करते कंपनीवाले.
मग? याची कशी कंप्लेंट करा? तो सांडेकरची एवढी हिंमत, हा? तो सांडेकर यांना शिवा देईल? आपल्या घरच्या बाया अशी असेल बोलता का तुम्ही? मग का बोलला? का होता? तुला का होता सांगणे काऊन नाही सांगितलं?
यांना दबावते, यांना दबावते.
यांना दबावते. तो म्हणजे इथे का हे चालली का घोषणा आहे तुमची?
खंडाटे कुठे आहे? खंडाटे, खंडाटे.
पेशंट लोकांना सेवा देतात, हेच मोठे उपकार आहेत. समजलं? त्यांना नाही द्या.
आम्ही सफाई कामगार.
आताच लाव इथं. लाव बदलाव.
काढू द्या.
हो दे.
काढून जाऊन आम्ही काही नाही हो. नाही गेला पाहिजे.
कुठं आहे तो?
गेला.
तुम्हाला सांगितलं होतं त्या ठोका म्हणून.
सर, त्यांचे लोक नाही का दिसतच नाही ड्युटीवर. आमचेच लोक, आम्ही सफाई कामगार असून वार्डातले कामं करतो सर. सगळे पेशंट नेणार आणणार, शॅम्पल बिम्पल आम्ही. यांच्या मावशा मोबाईल पाहत असते असे.
तुमची आठ तासाची जे ड्युटी आहे, जो काम सांगितलं ठीक आहे, करू. हे आपण मान्य त्याच्याबद्दल काही वाद नाही.
हो, हो.
तरी पण मानसिक त्रास आहे आम्हाला.
पण आम्ही अटेंडंट पण आम्ही आम्हीच करून येते.
चार चार वाटा आम्ही.
यांना खंडाटे डॉक्टर त्याला भेटू, हे सर्व गँग.
बोला, तुम्ही बोला का खंडात?
जेवण झाल्यावर वार्ड कसे धुतील सर, सांगा बरं.
आता चला भडक पहिल्याच कर देतो बारा बारा वाजता, दहा दहा वाजता घरी.
बोल.
मग
कुठे गेला तो आता?
आम्हाला म्हणजे भूकही नाही लागत, आम्ही म्हणजे उपाशी चार चार महिने पगार नाही, काही नाही, तरी पण चला आम्हावरच रुबाब करते.
जेवायलाही नाही. तरी कामाचा दबाव.
आम्ही काम आम्ही आम्ही का आमच्यामुळे काम चालता येते.
अजून इकडे दहा दहा कामं सांगते, दहा नाही आलं तिकडून शिवा, ते नाही आलं तिकडून शिवा.
त्याला फोन लावा, कोण आहे? कोणा तुमचे इन्चार्ज कोण आहे? कोणा कोण सांभाळते यांचं काम?
लगातार पेशाब, डिहाइड्रेशन, भूख न लगना, वजन कम होना, थकान, चक्कर आना, घाव जल्दी न भरना, त्वचा की समस्या, आंखों की समस्या, सेक्स समस्या में लाभकारी एंटीऑक्स डी बार में सभी के लिए निरोगी स्वास्थ्य प्रदान करता है एंटीऑक्स हेल्थी फिट.
जोड़ों का दर्द ठीक करे एंटीऑक्स पेन फ्री किट. सिर्फ बीस दिन में मधुमेह के पाएं जबरदस्त result. Innovative product of India. सशक्त नारी अभियान, महिलाओं की समस्या, मासिक धर्म की समस्या, पेट, पीठ, कम, पैर दर्द, कमजोरी निकालकर ताजगी देता है एंटीऑक्स हेल्थी वुमन. चेहरे की ताजगी, मुआसे, दाग धब्बों को मिटाने में कारगर.
हमारे products Antiox drop, Antiox D, Antiox pain free kit, Antiox I B, Antiox healthy fit, Antiox healthy woman, Antiox eye drop, Antiox stone free kit, Antiox piles cure kit, Antiox thigh care kit, Antiox super power इत्यादि दवा मंगाने और डिस्ट्रीब्यूटर के लिए संपर्क करें.
The innovative product of India.
पता एक सौ सत्ताईस एक सौ अट्ठाईस, जयंतनगर, एन I T garden के pass, Manewada road, Nagpur double four double two two seven. संपर्क प्रणाली गाडगे, अठ्ठ्याण्णव साठ दो सौ अस्सी एक सौ इक्यासी.